कासार्डे विद्यालयातील विद्यार्थ्यांचा स्वच्छतेचा निर्धार.
हा, तर मी तुम्हाला स्वच्छतेची निश्चय देतो आहे. तो स्वच्छतेचा निश्चय तुम्ही माझ्या मागून म्हणायचा आहे. मी माझ्या भारत देशाचा जबाबदार नागरिक असून आज स्वच्छतेचा निश्चय करत आहे. मला माहित आहे की माझा देश विकसित बनायचा असेल तर माझे घर, गाव, शहर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. माझ्या घराबाहेरील रस्ते, शाळा, सरकारी इमारती, सरकारी रुग्णालये, बस स्थानके, सार्वजनिक ठिकाणे, नद्या, नाले, विहिरी, तलावे स्वच्छ ठेवण्याची माझी जबाबदारी आहे. म्हणून मी प्लास्टिकचा वापर टाळणार आहे. चॉकलेट, कुरकुरे व इतर खाद्यपदार्थ, विविध वस्तू यांचे प्लास्टिक, कागदी कव्हर सार्वजनिक ठिकाणी न टाकता तो योग्य ठिकाणी ठेवेल. यापुढेही मी कधी प्लास्टिक व इतर कचरा नदी नाल्यांमध्ये टाकणार नाही, किंबहुना कुणी टाकला तर उचलून योग्य ठिकाणी ठेवेल. तसे करण्यास मी माझे मित्रांना प्रवृत्त करेन. यापुढे माझ्या घराबरोबरच माझे गाव, माझं शाळा, माझं शहर स्वच्छ ठेवण्याचा निश्चय मी करत आहे. जय हिंद, जय भारत.
माणसाला आपले निरोगी जीवन जगण्यासाठी स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि स्वच्छ वातावरण हवे असते. स्वच्छतेमुळे कोणतीही रोगराई पसरत नाही, म्हणून स्वच्छता ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. आज कासार्डे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सुमारे 1100 विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपले गाव, शाळा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा ठाम निर्धार केला असून स्वच्छतेसंदर्भात त्यांनी शपथ घेऊन निर्धार केला आहे. पत्रकार गणेश जेठे यांनी स्वच्छतेविषयी लहानपणापासून विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी आणि स्वच्छतेचा संदेश घरोघरी जावा म्हणून शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली.
याप्रसंगी मंडळ अधिकारी दिलीप पाटील तसेच कासार्डे गावचे उपसरपंच गणेश पाताडे, कासार्डे गावचे तलाठी गणेश गोडे, कासार्डे शिक्षण संस्थेचे संस्था पदाधिकारी कार्याध्यक्ष संजय पाताडे, संस्था पदाधिकारी रवींद्र पाताडे, माजी सैनिक व संस्था पदाधिकारी रवींद्र पाताडे, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक NC Kuchekar, प्रभारी पर्यवेक्षक SD Bhosale, पत्रकार मोहन पडवळ, सचिन राणे, गुरुप्रसाद सावंत, निकेत पावसकर, दत्तात्रय मारकड तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक तथा पत्रकार दत्तात्रय मारकड यांनी आपल्या प्रास्ताविकात विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व विशद करीत मान्यवरांची ओळख करून दिली. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पत्रकार गणेश जेठे म्हणाले की आपल्या घराप्रमाणेच आपला गावही स्वच्छ ठेवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. विकसित भारत होण्यासाठी सर्वांनी मिळून स्वच्छ भारतही करायला हवा, असे आवाहन त्यांनी.
त्यांना चांगलं जीवन जगता येईल त्यावेळी आपला विकसित भारत होईल. तुम्ही जरी आज लहान मुलं असलात, शाळेत असलात तरी भविष्यात तुम्ही या देशाचे नागरिक होणार आहात. आणि विकसित भारत व्हायचं असेल तर आपल्याला स्वच्छ भारत केला पाहिजे. स्वच्छता यही विकास है असं म्हटलं जातं. त्यामुळे माझी मुलांना सगळ्या विनंती आहे, आम्ही जे आलेलो आहोत ते तुम्हाला हे सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी की तुम्ही कुरकुरेचं पाकिट खरेदी केलं, तुम्ही चॉकलेटचं खरेदी केलं, तुम्ही चण्याची पुडी खरेदी केली, तुम्ही बिस्किटचा पुडे खरेदी केला, तर कोणत्याही परिस्थितीत आजपासून रस्त्यावर टाकायचं नाही. तुम्ही तुमचं घर स्वच्छ ठेवता, मोठा बंगला बांधतो आपण, घर बांधतो, ते घर स्वच्छ ठेवतो, तसं गाव स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे शाळकरी मुलांनी कृपा करून, सर्व मुलांनी इकडे लक्ष द्या, कृपा करून तुम्ही रस्त्यांवर कचरा टाकू नका. तुमच्याकडचा चॉकलेटचा कागद, बिस्किट पुड्याचा कागद तुमच्या दप्तरामध्ये ठेवा आणि तो घरी नेऊन बकेटमध्ये टाका किंवा शाळेमध्ये बकेट असेल तर त्या शाळेमध्ये टाका, परंतु वाटेत टाकू नका अशी विनंती करण्यासाठी आणि एक स्वच्छतेचा निश्चय देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला ही संधी दिली या ठिकाणी ते कार्याध्यक्ष पाताडे साहेब, मुख्याध्यापक कुचेकर सर आणि याचं नियोजन ज्यांनी केलं ते मारकड सर यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला सर्वांना.
शेवटी प्रभारी पर्यवेक्षक SD Bhosale यांनी आभार मानून या अभियानाची सांगता केली. No.1 Nirdhar news, Kasarde.